नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून फक्त पंधरा मिनिटे ड्रायव्हिंग डिस्टन्स एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये खूपच सुंदर असा प्रोजेक्ट, खूपच सुंदर असा flat पाहणार आहोत. तर समोर आपण बिल्डिंगचा मॉड्यूल पाहतोय. ए आणि बी विंग असे दोन विंगचा कॉम्प्लेक्स असणार आहे हा. यामध्ये आपल्याला एकवीस कमर्शियल शॉप्स पाहायला मिळतील आणि एका फ्लोअरला टोटल आपल्याला सात flat पाहायला मिळणार आहे. यामध्ये वन बी एच के आणि टू बी एच के असे flat असणार आहे. तर वळूया मित्रांनो आता आपण वन बी एच केच्या सॅम्पल फ्लॅटकडे. समोर आहे वन बी एच केचा सॅम्पल flat, फ्लॅटचा एंट्रन्स, समोर आहे फ्लॅटचा डोर. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall colour, fall ceiling, खूपच सुंदर असा flat आहे. लेफ्ट साईडला आपल्याला dining space, dining table set केलेला पाहायला मिळेल. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला सोफा सेट अरेंज केलेला पाहायला मिळेल आणि त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला टी व्ही वॉल युनिट पाहायला मिळतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. समोर आहे डायनिंग टेबल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर राईट साईडला आपल्याला किचन पाहायला मिळेल. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटसोबत आपल्याला किचन ट्रॉली देखील मिळणार आहे आणि पूर्ण रूमला पी ओ पी देखील करून मिळणार आहे. यासोबत हॉलमध्ये वॉलपेपर देखील लावून मिळणार आहे. समोर आपण सर्व्हिस प्लॅटफॉर्म पाहतोय. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, या फ्लॅटचा कार्पेट एरिया चारशे पंचावन्न एवढा आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये स्टार्टिंग प्राईस जी असणार आहे वन बी एच केची एकोणचाळीस लाख असणार आहे. वन बी एच केमध्ये आपल्याला तीन कार्पेट एरिया पाहायला मिळतील, तीनशे सत्याहत्तर, चारशे आठ आणि चारशे पंचावन्न. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय. थोडं पुढे आल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल.
वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, बँड ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो आहे. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. पूर्ण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहूया. समोर आपण बेडरूमची विंडो पाहतोय. विंडोच्या बाहेर सेम आपल्याला एक तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल, दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.